सातबारा उतारा म्हणजे काय? आपल्या गावातल्या शेतातल्या जमिनीच्या मालकीची ओळख सांगणारा हा सर्वात महत्त्वाचा कागद. पण जर याच सातबाऱ्यात चुकीच्या नोंदणी झाल्या तर, हस्तलिखित नोंदणी बदलल्या गेल्या किंवा खोट्या दुरुस्त्या घालण्यात आल्या तर याचा फटका थेट शेतकऱ्यांच्या हक्कावर बसतो. आता पुणे जिल्ह्यात असंच एक मोठं प्रकरण उघडकीस आलंय. गेल्या पाच वर्षातील तब्बल अडतीस हजार आदेशांची तपासणी झाली आणि त्यातील साडेचार हजार नोंदणी संशयास्पद आढळल्या. म्हणजे एखाद्या मोठ्या प्रकरणावर महसूल कायद्याचा कलम एकशे पंचावन्न चुकीच्या पद्धतीने वापरला गेला असं समजलं जातं. त्यातून काय समोर आलं? अडतीस हजारहून अधिक नोंदणी तपासल्या गेल्या, त्यांपैकी चार हजार पाचशे आठ प्रकरणं संशयास्पद ठरली. यात सर्वाधिक प्रकरण खेड तालुक्यात म्हणजे सहाशे पंचेचाळीस, तर सर्वात कमी पुणे शहरात वीस आढळल्या. ही फाईल आता नाशिकला मागवण्यात आल्या असून त्यांची मूळ फाईल तपासली जाणार आहे. जर आदेश चुकीचे ठरले तर ते रद्द केले जातील आणि संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई होऊ शकते. तंत्रज्ञानाच्या मदतीने झालेलं संगणकीकरण जर भ्रष्टाचार थांबवण्यासाठी होतं तर त्याचा गैरवापर झाला तर त्यापेक्षा मोठं संकट दुसरं नाही. थोडक्यात सांगायचं तर काय, पुणे जिल्ह्यातील साडेचार हजार सातबाऱ्यांवरचा वाद हा फक्त नोंदणीचा नाही, तर शेतकऱ्यांच्या विश्वासाचा आणि महसूल व्यवस्थेचा प्रामाणिकतेचा प्रश्न आहे. आता लक्ष या सगळ्यांचं समितीच्या अंतिम अहवालावर असेल.